दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहरातील यशोधन बिल्डिंग, पत्रकार नगर येथील बंगल्यात खिडकीतून प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत फिर्यादी पद्मजा रणजित बनहट्टी, वय त्रेसष्ट, व्यवसाय वकील, राहणार पंच्याऐंशी कॅम्प, लिट्टन रोड, बेळगाव, कर्नाटक, सध्या राहणार यशोधन बिल्डिंग, पत्रकार नगर, सोलापूर यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरटाविरोधात सदर बाजार पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अन्वये अठ्ठावीस जून रोजी गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथक यांना एक इसम हा चोरीचे दागिने घेऊन दोन नंबर बस स्टँड, शास्त्रीनगर, सोलापूर येथे थांबला असल्याची गोपनीय बातमी मिळाली. प्राप्त बातमीची शहानिशा करून कारवाई करणेकामी सदर ठिकाणी जाऊन इसम नामे शुभम सीताराम कजाकवाले, वय एकोणीस, धंदा मजुरी, राहणार लष्कर चौदा नंबर शाळेजवळ, उत्तर सदर बाजार, सोलापूर यास चोरी केलेले सोन्याचे मंगळसूत्र, बांगड्या, अंगठी, कानातील रिंग या सोन्याच्या दागिन्यांसह ताब्यात घेतले. नमूद इसमाकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक चौकशी केली असता त्याने वरीलप्रमाणे दाखल गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानुसार सदर बाजार पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील सहा लाख चौतीस हजार पाचशे रुपये किमतीचे सत्तर पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, सुधीर खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार राहुल तोगे, आवाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक सतीश काटे यांनी पार पाडली.